तर मेट्रोचं कारशेड कांजूरमार्गला हलवण्याचा आता निर्णय झालेला आहे. मात्र अर्थातच या निर्णयावर फडणवीस यांनी टीका केलेली आहे.
ट्विट करत ही टीका करण्यात आलेली आहे. कारशेडच्या निर्णयावर देवेंद्र फडणवीस यांनी टीका केलेली आहे. कारशेड इतरत्र हलवण्याचा निर्णय दुर्दैवी असल्याचं फडणवीस म्हणतात. इतकंच काय तर हा निर्णय अहंकारातून घेतला असल्याचं देखील फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. चार हजार कोटींचा अतिरिक्त भुर्दंड पडेल. कारशेडच्या निर्णयावर फडणवीस यांनी ही टीका केलेली आहे.
तर आरे येथील मेट्रो कारशेड कांजूरमार्ग इथं हलवण्याचा दुर्दैवी निर्णय हा केवळ अहंकारातून आहे. कांजूरमार्गला मेट्रो कारशेड नेल्यास चार हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त भुर्दंड सोसावा लागेल असं याच सरकारनं स्थापन केलेल्या समितीनं सांगितलं, असं देवेंद्र फडणवीस यांचं हे ट्विट आहे.
हा भुर्दंड राज्य सरकार आपल्या अहंकारासाठी कुणाच्या माथी मारू इच्छितं आणि कशासाठी, हा सवाल देखील त्यांनी ट्विटरवरून उपस्थित केलेला आहे ट्विटच्या माध्यमातून.
तर कांजूर तर कांजूरमार्गच्या जागेचा यापूर्वी सरकारनं विचार केला, पण त्यावर माननीय उच्च न्यायालयाची स्थगिती होते असंही यात म्हणतायत. काही खासगी व्यक्तींनी त्या जागेवर दावा सांगितला, स्थगिती मागे घ्यावी म्हणून विनंती केली आणि स्थगिती मागे घेण्यात यावी म्हणून विनंती करण्यात आली, तर न्यायालयानं दावे पुढील काळात निकाली निघाले, त्यासाठीची रक्कम भरण्यास सांगितलं गेलं.
ही रक्कम दोन हजार पंधरा मध्ये सुमारे दोन हजार चारशे कोटी रुपयांच्या आसपास होती. आज त्या प्रकरणाची सद्यस्थिती काय आहे? प्रकरण पुन्हा माननीय सर्वोच्च न्यायालयात गेलं तर विलंबाला जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. शिवाय कांजूरमार्गाची जागा ही मर्सीलँड असल्यानं त्याला स्थिर करण्याकरता किमान दोन वर्षांचा अवधी लागेल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
तर त्यांचा आणखी एक ट्विट आहे, याशिवाय आतापर्यंतच्या सर्व निविदा रद्द कराव्या लागतील आणि नव्यानं संपूर्ण प्रक्रिया राबवावी लागेल. या नवीन जागेसाठी डी पी आर किंवा फिजिबिलिटी अहवाल काहीही तयार झालेलं नाही असंही ते म्हणतायत.
म्हणजे जो मेट्रो प्रकल्प पुढल्या वर्षी मुंबईकरांच्या सेवेत दाखल झाला असता तो आता अनिश्चित काळाकरता लांबणीवर पडलेला आहे असं म्हणत टीका करण्यात आलेली आहे. आरेच्या कारशेड करता चारशे कोटी आधीच खर्च झालेले आहेत. स्थगितीमुळे तेराशे कोटी पाण्यात गेले आहेत. शिवाय आणखीन भुर्दंड पडणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणतायत.
तर कांजूरमार्ग जागेचा वाद कायम राहिल्यास चोवीसशे कोटी रुपयांचा अतिरिक्त भार असेल. आज त्यात आणखी किती वाढ होणार असाही त्यांचा प्रश्न आहे. एवढं सारं करून मेट्रो प्रकल्प अनिश्चित काळासाठी लांबणीवर आपल्या अहंकारासाठी मुंबईकरांच्या प्रवास सुखाला खीळ बसवून सरकार नेमकं काय साध्य करू इच्छिते आणि जनतेची किती मोठी ही दिशाभूल आहे असं म्हणतायत देवेंद्र फडणवीस, विरोधी पक्षनेते.